समृद्ध आदिवासी संस्कृती, अप्रतिम नैसर्गिक संपदा आणि धैर्यशील परंपरेसाठी ओळखला जाणारा आपला गडचिरोली जिल्हा. या भूमीने शौर्य, परंपरा आणि विकासाचा संगम घडवला आहे. आज आपण माओवाद मुक्त, सुरक्षित आणि प्रगतिशील गडचिरोलीचा संकल्प घेतला आहे आणि यासाठी महाराष्ट्र शासन आणि गडचिरोली पोलीस दल नेहमीच प्रयत्नशील आहेत. मोबाईल टॉवर्स, रस्ते, पूल, बससेवा, वाचनालये, आरोग्य सुविधा अशा लोकोपयोगी सोयीसुविधा यशस्वीपणे गडचिरोली जिल्ह्यात राबवल्या जात आहेत. सोबतच शिक्षण, रोजगार आणि सर्वांगीण विकासाच्या प्रवाहात आपला जिल्हा सातत्याने पुढे जात आहे. जनता आणि पोलीस यांच्यातला विश्वास वाढवत गडचिरोली जिल्हा शांतता, सुरक्षितता आणि प्रगतीच्या वाटेवर वाटचाल करीत आहे. आपणा सर्वांना गडचिरोली जिल्हा स्थापना दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. जनतेच्या सुरक्षिततेसाठी विकासाच्या प्रवाहात सहभागी गडचिरोली जिल्हा पोलीस दल.